घरफोडी प्रकरणी मालाड पोलिसांनी 3 चोरट्यांना अटक केली आहे. नांगर मालाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत 4 मार्च रोजी सायंकाळी घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. रामचंद्र लेनजवळ राहणाऱ्या फिर्यादी महिलेच्या घरी घरफोडी केली. कुलूप, सोने, चांदी, हिरे आणि रोख 8,50,000 रुपयांचा ऐवज चोरीला गेला होता. त्यानंतर तपास पथकाने तांत्रिक तपासाअंती 3 आरोपींना अटक केली आहे, ज्यांची नावे मोहम्मद खान असून तो नालासोपारा येथे राहतो. तसेच मुंबई व गुजरातमध्ये 19 जण आहेत. संपूर्ण भारतात त्यांच्यावर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. दुसरा आरोपी अमित राजेंद्र यादव हा डोंबिवली येथे राहतो. त्याच्यावरही महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही ठिकाणी 26 गुन्हे दाखल आहेत. तर तिसरा आरोपी देवराम तुकाराम चौधरी हा बंगळुरूचा रहिवासी आहे. त्याच्यावर बंगळुरूमध्ये 4 गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून आतापर्यंत 8 तोळे सोने, उरलेली रोकड जप्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हे चोरटे दिवसा रेकी करतात. जिथे कॅमेरे नाहीत आणि वॉचमन नाहीत त्या इमारतीमध्ये ते जातात आणि बंद घराचे कुलूप तोडून चोरी करतात. या चोरट्यांना जेरबंद करण्यात मालाड पोलिसांना यश आले आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.